सातारा जलसंपदा विभागामध्ये अधीक्षक अभियंता शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आलं होतं. यामध्ये धोम कालवा क्रमांक दोन येथे अनागोंदी कारभार चालू आहे, तो एका अधिकाऱ्याच्या विरोधात. तसेच त्या कार्यालयामध्ये उपोषण करण्यात आलेलं होतं. याचं मुख्य कारण होतं ते म्हणजे सुरक्षा रक्षकांची भरती. पाहूयात प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष मनोज माळी यांनी नेमका कोणता पवित्रा घेतला.
जय शिवराय. मी मनोज माळी, प्रहार जनशक्ती पक्ष सातारा जिल्हाध्यक्ष. आज सातारा अ, जलसंत जलसंपदा विभाग अ, माननीय शिंदेसाहेब अधीक्षक अभियंता यांना एक निवेदन दिलेलं होतं चार दिवसापूर्वी की धोम कालवा क्रमांक टूमध्ये जो अनागांधी कारभार सुरू आहे, जी ते निविदा प्रक्रिया राबवली जाते, जे पाटील साहेब आहेत त्यांच्याविरुद्ध एक निवेदन दिलेलं होतं. त्याचा भाग म्हणून आज चर्चेसाठी आम्ही आलेलो होतो. सहाय्यक अ, अधीक्षक अभियंता माने साहेब आणि अ, पाटील साहेब यांच्याबरोबर चर्चा सुरू होती, पण कुठल्याही आमच्या प्रश्नाची उत्तरं त्यांना देता आली नाही. ती तुम्ही निविदा प्रक्रिया जी राबवत आहे ते कुठल्या तरी शासन निर्णयानुसार राबवत असेल की उठलं का सुटलं राबवली, असं काय आहे का याच्यामध्ये? तर त्यांना कुठल्याही म्हणजे सुरक्षा रक्षक असेल किंवा स्वच्छतेचं असेल, त्यांनी मजूर संस्थेवरती सुरक्षा रक्षकाचं काम त्यांनी टाकलं. अ, म्हणजे सांगायचं मला एकच ह्याच्यामध्ये तात्पर्य आहे की पाटील साहेब हे एवढे अडाणी आहेत का की त्यांना कळत नाही की पसारा लायसन्सशिवाय तुम्ही मजूर अ, सुरक्षेचं काम देऊ शकत नाही. पहिलं तुम्ही मागणी सुरक्षा मंडळाला करायला पाहिजे. मंडळाने जर असम अ, असमर्थता दर्शवली तर तुम्ही मेस्को किंवा बाकीचे बाह्य यंत्रणेद्वारे तुम्ही पुरवायला पाहिजे, पण ते बी पसारा लायसन असेल तरच तुम्ही ते घेऊ शकताय. तशी प्रोसेस कुठलीही नाही राबवली नाही. हे झोपेतनं उठले आणि त्यांनी टेंडर निविदा प्रक्रिया राबवली. या संदर्भात आम्ही चर्चा निष्फळ झाली. आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यानंतर अधीक्षक अभियंता माने अ, शिंदे अधीक्षक अभियंता शिंदे साहेबांशी चर्चा करून माने साहेब जे सहाय्यक अधीक्षक अभियंता आहेत त्यांनी एक पत्र आम्हाला दिलं याच्यामध्ये की पाटील साहेबांना त्यांनी एक खुलासा म्हणून पत्र काढलेलं आहे की तुम्ही निविदा प्रक्रिया कुठली राबवली, कशी राबवली, त्याची प्रक्रिया काय, शासन निर्णय काय घेतला आहे का आधार घेतला याच्यामध्ये, आणि ही जी ती निविदा प्रक्रिया होती ती तात्काळ स्थगित केलेली आहे या संदर्भात. आणि ह्या संदर्भातली एक बैठक आम्ही मंगळवारी ठेवलेली आहे. मंगळवारी अ, जर अ, खुलासा जर सन्मान आलेला नाही, म्हणजे नियमानुसार जर त्यांनी ती प्रक्रिया राबवली नसेल याच्यामध्ये, तर प्रहार जनशक्ती पक्ष याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल. आजचं ठिय्या आंदोलन आम्ही जे होतं ते स्थगित केलेलं आहे. एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.